आपल्या सांगली विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी गेली 10 वर्षाला या बामणी गावासाठी भरपूर निधी दिलेला आहे. स्वतःच्या खिशातले पैसे घालून या बामणी गावासाठी भरपूर कामं करून दिलेले आहेत.
भरपूर काम आमच्या गावात आलेले आहेत.
रस्त्याची सोय केली, शाळेसाठी पण केली.
रस्त्याचं काम, मंदिराचं काम, कॉन्क्रीटीकरणानंतर रोडचं काम.
रस्ते, गटारी किंवा तुमचं पाणी पाईपलाईन.
बामणोली गावासाठी चांगली मदत आजपर्यंत मिळालेली आहे. गेल्या 10 वर्षापासून त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर, आमच्या अडीअडचणीवर लक्ष असतंय.
बामणीचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर, या भैरवनाथ मंदिरासाठी दादांनी गेल्या 5 वर्षाच्या पाठीमागं पारायण निमित्ताने 5 लाख रुपये स्वतः खिशाला दिले होते.
आता मोठं कार्य म्हणलं तर भैरवनाथ मंदिरसाठी त्यांनी 2 कोटी 38 लाख रुपये जवळजवळ निधी मंजूर करून आणलेला आहे.
याबद्दल दादाचा आम्ही आभार मानतो.
मी उपकार कधी विसरणार नाही.
त्यामुळं दादांचे आम्ही खूप खूप आभारी आहे.